नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील आरग येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात तीव्र पाणी टंचाई जाणवत असून याबाबत पशुपालकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. दवाखान्याच्या आधिपत्याखाली आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, मनसूरवाडी, माळवाडी, लांडगेवाडी आदी गावातील पशूंना सेवा दिली जात असून सदर दवाखान्यात पाण्याची कोणतीही स्वतंत्र व्यवस्था नसल्याने गावच्या पाणीपुरवठ्यावरच या दवाखान्याला अवलंबून राहावे लागत आहे. मात्र हे पाणी आठवड्यातून एकदाच येत असल्याने दवाखान्यातील संपूर्ण व्यवस्थेवर याचा परिणाम झाला आहे. या दवाखान्यात सेवेसाठी असणारे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर KD Shaikh आपली सेवा चोख बजावत असून याबाबत बोलताना डॉक्टर शेख यांनी पाण्याची समस्या सोडवण्याची मागणी केली आहे.
आणि पशुवैद्यकीय दवाखाना आरग या ठिकाणी मी कुटुंबासह शासकीय निवासस्थानामध्ये वास्तव्यास आहे. सध्या उन्हाळ्याच्या तीव्र झळा असून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु पशुवैद्यकीय दवाखाना आरग या परिसरामध्ये बोर कूपनलिका खोदाई करून इलेक्ट्रिक मोटर बसवणे अत्यंत गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी ती पाण्याची सुविधा नसल्यामुळे पशुधनासाठी व मी स्वतः राहत आहे या ठिकाणी सुद्धा पाण्याची अत्यंत तीव्र टंचाई झालेली असून 8 ते 10 दिवसामधून ग्रामपंचायतचं पाणी येत आहे, परंतु ते कमी दाबाने असून 1 तास ते 1.5 तास आल्यामुळं 400 ते 500 लिटर पाणी फक्त मिळत आहे. त्यामुळं पाण्याची तीव्र टंचाई लक्षात घेता ग्रामपंचायत आरगला माझी विनंती आहे की त्यांनी 15 वित्त आयोगातून पशुवैद्यकीय दवाखाना आरग या ठिकाणी एक कूपनलिका खोदून इलेक्ट्रिक मोटर बसवून द्यावे की ज्यामुळं पशुधनाचाही आणि इथं आम्ही राहण्याचाही आणि आजूबाजूच्या परिसरातील 10-20 घरांचा सुद्धा पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यासाठी त्यांच्याकडून आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. आरग परिसरामध्ये 5403 गाई म्हैस वर्ग पशुधन असून 2619 शेळ्या मेंढ्या असून पोल्ट्रीची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आरग आणि याच्या अंतर्गत असणाऱ्या 12 वाड्या लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, मनसूरवाडी, माळवाडी, अशोकनगर, लांडगेवाडी इत्यादी परिसरामधील हा सर्व परिसर फिरता असल्यामुळं आणि या ठिकाणची पशुधनाची संख्या विचारात घेता या ठिकाणी एक कूपनलिका घेऊन बोर मारून मोटर इलेक्ट्रिक बसून मिळावी ही आमची ग्रामपंचायत आरगला व प्रशासनाला माझी विनंती राहील की आम्ही या ठिकाणी मुख्यालय राहत असून दर शनिवार, रविवार व कुठलीही शासकीय सुट्टी न घेता दररोज दवाखाना हा सकाळी 6 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत चालू असतो आणि मी स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी हजर असतो. तसंच मायाक्का चिंचणी देवीसाठी जाणाऱ्या बैलगाड्यांना आमच्या दवाखान्याकडून मोफत उपचार दिला जातो. कुठल्याही प्रकारची फी आकारणी आम्ही त्यांना करत नाही. तरी माझी ग्रामस्थांना आणि सर्व लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला विनंती आहे की आमच्या या बाबीचा विचार करून त्यांनी आम्हाला या ठिकाणी तात्काळ बोर घेऊन इलेक्ट्रिक मोटर बसवून द्यावी ही माझी नम्र विनंती.